माणूस म्हणून या मृत्यूलोकामध्ये आलो ना, जन्माला आल्याच नंतर कुणाचं ऋण ठेवून कधी जाऊ नका, वैरत्व कुणाशी करू नका आणि मरणाच्या आधी कुणाची हत्या आपल्या हाताने होईल असं वागू नका. ऋण ठेवून जर कुणाचं गेला तर एक रुपया जरी घेतलेला असला तरी पुढच्या जन्मात तो भोगल्याशिवाय सुट्टी होणार नाही. वैरत्व ठेवून कुणाचं जाऊ नका. आणि जन्माला आलात तर या हाताने हत्या कुणाची करू नका. या हाताने जर हत्या केली तर त्याचं त्या ठिकाणी असलेलं कर्माचं फळ ते भोगावंच लागणार आहे. म्हणून तुम्हाला मला जन्माला यावं लागतंय बाबा. कशाकरिता? कर्म भोगण्याकरिता. आणि जाणे प्रत्येकाला निश्चित आहे. महाराज सांगतात राहण्यासाठी कोणी आला नाही, तो काळ आहे ना, तो प्रत्येकाची वाट पाहतोय बाबा. घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे.
घडी घडी काळ वाट याची पाहे,
आ
घडी काळ वाट याची पाहे.
हो घडी घडी काळ वाट याची पाय, घडी घडी काळ वाट याची पाय. बोला बोला.
घडी घडी काळ वाट याची पाहे.
अजून किती आहे अवकाश, वा वा. अजून किती आहे अवकाश, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरिमुखी गाता हरपली
चिंता हरपली
हरपली
हरिमुखी गाता.
हरपली.
तो काळ प्रत्येकाच्या मागे लागलेला आहे. अरे तो काळ प्रत्येक.
प्रत्येकाची वाट पाहतोय बाबा. अरे जन्माला आलेलं बाळ जरी असलं, जन्मा आले बाळ त्याची वाट पाहे काळ. इथं आल्याच नंतर एक ना एक दिवस प्रत्येकाला जाणं निश्चित आहे. महाराज सांगतात, तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकर ना महारीचे, मुखी गोड साखर अरे सोडून दे रे धनाचा तू लालसा. अरे जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. कधी लागेल रे वेड्या तुला हा गोडी अभंगाचे, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाचे, कधी लागेल गोडी अभंगाचे. बोला बोला. आसे हा जन्म मोलाचा नको तो घालवो बायासे. टाळी वाजवा, सर्वांनी टाळी वाजवा. या कविकाराने खूप गोड असं वर्णन केलेलं आहे. बाबा हा जन्म किती मोलाचा आहे. या जन्मामध्ये देवापर्यंत जाता येत आहे, याच देहामध्ये देवाचं नामस्मरण चिंतन करता येत आहे, ह्याच देहीकडे देवाचे भजन आणि हे ज्ञान. हा जन्म मोलाचा आहे. अरे देवाने तुम्हाला हात पाय दिले, सर्व दिले ना. दिले इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडशी नारायण नासे जीवपण भवरोग. महाराज देवाचं भजन करण्याकरिता तुम्हाला त्या ठिकाणी हात दिलेत, पाय दिलेत पंढरपूरची वारी करण्याकरिता. म्हणून महाराज सांगतात, ऐका ना, असे हा जन्म मोलाचा नको घालवो वाया, असे तो घालवो वाया, नको तो घालवो वाया. बघून घे सावळे मूर्ती आता पांडू कधी गोडी अभंगा. म्हणून महाराज सांगतात, असे हा जन्म मोलाचा नको तो घालवो वाया, नको तो घालवो वाया. हा जन्म वायाला घालू नका बाबा. आहेत ना तोपर्यंत असं जीवन जगा. या रस्त्याने चालला तर कुणीतरी आपल्या जवळ येऊन बोललं पाहिजे. दुःखाच्या क्षणामध्ये असाल तर कुणीतरी डोळं पुसण्याकरिता आपलं आलं पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्ही या मृत्यूलोकातून शेवटचा श्वास घेऊन जाऊन आपण ज्याला कळल त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे, असं जगणं आपलं असलं पाहिजे. आज जर पाहायला गेलं, माणूस किती दिवस जगला याच्यापेक्षा तो कसा जगला याला खूप मोठी किंमत आहे. आज या नरे नरवडे परिवारातील एक आदर्श बाप, आदर्श एक व्यक्तिमत्व निघून गेलंय. अरे आयुष्य कमी दिवसाचं लाभलं, पण असं जगला तो बाप. आता जरी त्या ठिकाणी कोणाच्या डोळ्यात त्या ठिकाणी कानावरती वाक्य पडलं तर त्यांना विश्वास बसत नाही, आपल्यातून निघून गेलाय हा माणूस. काय जगला असेल बाबा माणूस. म्हणून माणूस किती दिवस जगला त्याच्यापेक्षा कसा जगला याला खूप किंमत आहे बाबा. एक वारकरी संप्रदायातलं थोर व्यक्तिमत्व घोलेबाबांचं एक वाक्य आहे, अरे किती कोटीचा बंगला बांधून ठेवलाय त्याच्यापेक्षा त्या बंगल्यात सुख आणि समाधान किती हेही तेवढंच महत्वाचं आहे. वीस हजाराची गादी आहे पण झोप दोन खोळ्या खाऊन सुद्धा येत नाही, काय किंमत आहे त्याला? समाधान आणि सुख महत्वाचं आहे. म्हणून आहे तोपर्यंत असं जीवन जगा. महाराज सांगतात, तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. आहे तोपर्यंत असं जीवन जगा. आजही जा तुम्ही देहूला, आजही इंद्रायणी संत वाहते, परंतु इंद्रायणीच्या काठावरती अमृतवाणी फुलवणारे तुकोबाराय त्या ठिकाणी दिसलेत नाही. जा तुम्ही आळंदीला, आजही माऊली ज्ञानोबरायाच्या समाधीवर प्रकाशाचा लखलखाट आहे, परंतु तुमच्या आमच्यापर्यंत ज्ञानाचा दिवा पोहोचवणारे विश्वाची माऊली त्या ठिकाणी नाही. म्हणून म्हटलं दादा, गेले दिगंबर ईश्वर विभूती आणि राहिल्या त्या कीर्ती जगा माझे.
साधू संतासारखं जीवन जगा. अवघं बावीस वर्षाचं वय ज्ञानोबरायचं, माझ्या तुकोबरायचं वय, साधू संताचं वय जर पाहिलं गेलं, अगदी शूरवीरांचं वय जर पाहिलं गेलं तर कमी आयुष्यामध्ये त्यांना जाणं झालं, पण आजही त्यांची कीर्ती अजरामर आहे. वाक्य ऐकताय तुम्ही नरवडे परिवार, आजही त्यांची कीर्ती अजरामर आहे. का तर त्याचं वाक्य एवढं एवढं घरी घेऊन जा. जे माणसं स्वतःकरिता जीवन जगतात ना, वाक्य परत एकदा ऐका, जे माणसं स्वतःकरिता जीवन जगतात ते जिवंतपणीच मेलेली असतात, पण जे माणसं दुसऱ्याकरिता जीवन जगतात ना ते मेली तरी जिवंत असतात. का तर कीर्तीच्या रूपाने ज्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर कळून येत आहे. आज त्या ठिकाणी आपल्यामध्ये नाहीत आहे, पण आजही कीर्तीच्या रूपाने शिल्लक आहे. असं जीवन आपण जगा आहे तोपर्यंतच काय आहे बाप, गेल्याच्या नंतर सुद्धा आपलं नाव माघारी निघलं पाहिजे. असे जगले त्या ठिकाणी संत महात्मे. म्हणून त्यांनी म्हणावं, ज्या मार्गाने साधू संत गेलेत ना त्याच मार्गाने आपण जा, आपणही त्याच पद्धतीमध्ये राहू. मायबाप ज्ञानोबरायाकडे जा. ज्ञानोबरायाला त्रास देणारी लोक कमी आहेत का? संसार त्यांनी केलाय. काही लोक म्हणतात आमच्या संसारामध्ये असताना देवाचं नामस्मरण आणि त्रास देणारी लोक, आता कसं त्या ठिकाणी जमायचं एवढं सर्व काय. बावीस वर्षाचं ज्ञानोबरायाचं वय आहे, पण वाक्य तुम्ही परत एकदा ऐका, आहे तोपर्यंत लोकांनी काय कमी त्रास दिलेत का? ज्ञानोबाराय जर आळंदीत गेले ना, कोणी भिक्षा वाढत नव्हतं ते सोडून द्या, पण खापर आणण्याकरिता मुक्ताई गेली, तेव्हा त्या विसोबा खेसराने त्या मुक्ताईला खापर ते दिलं नाही बाबा, पण जे नाही ते शब्द मुखातून बाहेर पडावेत, ती रडत ती मुक्ताई माघारी यावे आणि आपल्या ज्ञानदादाला म्हणावं, दादा अगं लोक खापरसुद्धा आपल्याला मिळू देत नाही, काय जगणं असेल. आणि त्याच ज्ञानोबरायाने म्हणावं, अवघाची संसार सुखाचा करील आणि आनंदी भरीन तीही लोके. संसार त्यांनी केला नाही का बाबा? ज्ञानोबरायाने संसार केला ना, ज्ञानोबरायाने सुद्धा संसार केलाय. मायबाप ऐकणारी मंडळी चांगली आहेत म्हणून त्यांच्या पुढे एक वाक्य सांगल. ज्ञानोबरायाला चार मुलं आहेत. ऐकतात ना तुम्ही सर्वजण? बाबा ऐकतात ना तुम्ही सर्वजण? ज्ञानोबराला चार मुलं आहेत, तुम्हाला पटतंय का हे? तुम्ही आळंदीला गेल्यावर पाहिलं का कुठे चार मुलं ज्ञानोबरायचे? पण त्यांनी संसार केला बाबा, पण त्यांनी संसार करत असताना या जगाचा संसार केला, म्हणून आजही ते कीर्तीच्या रूपाने माघारी आहे. ज्ञानोबरायाचा पहिला मुलगा यो त्या ज्ञानी ज्ञानी मुलं आहे पहिला, दुसरा मुलगा आहे योगी, तिसरा मुलगा आहे साधक आणि चौथा मुलगा आहे अनाथ.
ज्ञानी साधक अनाथ.
वाक्य तुम्ही ऐकतायत ना, थोडासा याचा आवाज कमी करा. पहिला मुलगा आहे ज्ञानी, दुसरा मुलगा आहे योगी, तिसरा मुलगा आहे साधक आणि चौथा मुलगा आहे अनाथ. एखाद्या महाराजांनी प्रश्न, आम्ही थोर महापुरुषाच्या मुखातलं, देगलूरकर महाराजांच्या मुखातला शब्द आहे म्हणून ऐका तुम्ही. काही लोक त्याच्यावर अपवाद करतील पण त्याच्यासाठी उदाहरण सांगल. माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानी मुलाकरिता वेद हा ग्रंथ लिहून ठेवला आहे. ऐकतात ना तुम्ही? त्यांची चारी मुलं. ज्ञानोबारायांनी वे ज्ञानी मुलाकरिता वेद हा ग्रंथ ठेवला आहे. दुसरा मुलगा योगी. योगी मुलाकरिता चांगदेव पासष्टी सारखा ग्रंथ ठेवलाय. आणि तिसरा मुलगा साधक आहे, साधकाकरता ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ ठेवलाय. आणि तुम्ही आम्ही अनाथ आहे, तुम्हा आम्हा अनाथाकरिता हरिपाठासारखा ग्रंथ ठेवला. ही चार मुलं ज्ञानोबारायची. पण या चारही मुलाकरिता प्रॉपर्टी तर ठेवली असेल ना. आपल्या एका शंभड्या पोराकरिता आपण लाखो रुपयाची प्रॉपर्टी कमवतो बाबा, बरं का पीटर मामा? एका शंभड्या मुलाकरिता आपण लाखो रुपयाची प्रॉपर्टी कमवतो, पण माझ्या ज्ञानोबरायांनी कमवली ना प्रॉपर्टी. पहिला मुलगा ज्ञानी आहे, त्याच्याकरिता वेद हा ग्रंथ ठेवला. पण या चारही मुलांनी ज्ञानोबरायला आई म्हणावं, काय जगणं असलं बाबा. वेदशास्त्र देती ग्वाही, म्हणते ज्ञाना बाई आई. ऐकतात ना तुम्ही? पहिला मुलगा ज्ञानी आहे, त्या ज्ञानी मुलाकरिता वेद हा ग्रंथ ठेवला आणि त्या वेदाने सुद्धा माझ्या ज्ञानोबरायला आई म्हणावं. दुसरा मुलगा आहे योगी, योगी मुलाकरिता चांगदेव पासष्टी सारखा ग्रंथ ठेवलाय. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, ज्ञानराज माझे योग्यांची माऊली, जेने निगमवल्ली प्रगट केली. आई बाप, त्या ज्ञानोबराने दुसरा मुलगा ज्ञानोबरायचा रामकृष्ण रे योगी, त्या योगी मुलाकरिता चांगदेव पासष्टी सारखा ग्रंथ ठेवला, त्यांनी सुद्धा आई म्हणावं. तिसरा मुलगा आहे साधक, त्या साधकाकरता ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ ठेवलाय. बरं का साहेब, मी ज्ञानोबरायाच्या मुलांची नावं सांगतोय, तुम्ही ऐकली होती का कधी? मी परत एकदा सांगतो, आमचे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. ज्ञानोबरायाचा पहिला मुलगा आहे ज्ञानी, दुसरा मुलगा आहे योगी, तिसरा मुलगा आहे साधक आणि चौथा मुलगा आहे अनाथ. ही चार ज्ञानोबरायाची मुलं आहे. त्या चारही मुलांकरिता ज्ञानोबरायांनी प्रॉपर्टी कमवून ठेवली. पहिला मुलगा ज्ञानी, ज्ञानी मुलाकरिता वेद हा ग्रंथ ठेवलाय. दुसरा मुलगा योगी, योगी मुलाकरिता चांगदेव पासष्टी सारखा ग्रंथ ठेवलाय. तिसरा मुलगा आहे साधक, साधकाकरिता त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी ठेवलेली आहे. आणि इथपर्यंत सांगत आलो होतो, त्यासाठी त्यांनीच कसं ज्ञानोबरायला आई म्हणावं. तर ऐका, साधकांचा माय बाप दरुशने हरिता, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा हा तिसरा मुलगा आहे आणि चौथा मुलगा आहे अनाथ, म्हणजे तुम्ही आम्ही. तुम्हा आम्हाकरिता ज्ञानोबारायाने हरिपाठासारखा ग्रंथ ठेवला. ज्ञानराज माझे अनाथाची माय, तुम्हा आम्हाकरिता त्या ठिकाणी हरिपाठासारखा ग्रंथ ठेवला. असा संसार ज्ञानोबारायाने केला. पण एवढं दुःख सहन करून लोकांनी त्रास देऊन सुद्धा ज्ञानोबारायाचे शब्द आहेत, देवा माझ्यासाठी काहीच नको रे देऊ, मग माझा संसार सफल झालाय, फक्त या जगाताचा संसार सफल झाला पाहिजे. काय ज्ञानोबारायाचे शब्द आहे, आज संसार सफल झाला गे माय, आज संसार सफल झाला गे माय, आज संसार सफल झाला गे माय, आज संसार सफल झाला गे माय.
आज संसार सफल झाला गे माये, आज संसार सफल झाला गे माये, आज संसार सफल झाला गे माये, आज संसार सफल झाला.
बोला बोला हा तो मज भावा तो मज भावा तो मज भावा तो मज भावा. ही ज्ञानोबरायाची मागणी. हा संतांनी विचार केला आणि आपलं जीवन शेवटच्या श्वासापर्यंत आनंदाने जगले. म्हणून ऐका, जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये सुद्धा सांगतात, आपलाही उद्धार व्हावा असं वाटत असेल ना तर आपण सुद्धा एक विचार करा. काय विचार करा? अभंगाचं पहिलं चरण.
क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार,
बोला बोला सर्वांनी बोला.
क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार.
आ
क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा
आ आ
क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार.
हो हो
हो तरावया पार भव
हो हो
तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह
जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार
आ
नाशिवंत देह जाणार
जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ.
जाणार सकळ. या अभंगातून पहिल्या चरणामधून तुकोबाराय सांगतात, क्षणोक्षणाला विचार करा. काय विचार करा? तरावया पार भव सिंधू. हा भवसागर आहे, तुम्ही आम्ही जगतोय तो संसार म्हणजे भवसागर आहे. या भवसागरामधून जर तरुणच जायचं असेल तर देवाचं नामस्मरण चिंतन करावं लागेल. ऐकतात ना तुम्ही सर्वजण? जन्माला आलात ना, आपल्या जीवनाचा उद्धारच व्हावा असं वाटत असेल तर देवाच्या नामस्मरणाशिवाय पर्याय नाही.